sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सावंतवाडी तालुक्यातील विर्ले गावात आज घडलेल्या दुर्दैवी घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. सचिन मरगज नावाचा 35 वर्षीय युवक कोलगावातील दोन व्यक्तींसोबत शिकारीसाठी जंगल भागात गेला असता चुकून गोळी लागून त्याचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच मृत युवकाच्या वडिलांनी सावंतवाडी पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी तातडीने कारवाई करत कोलगाव येथील श्रीपियन आणि त्याचा एक सहकारी या दोघांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून घटनेबाबत चौकशी सुरू असून गोळी कोणत्या परिस्थितीत सुटली याचा तपास पोलीस करीत आहेत. सदर घटनास्थळी पंचनामा करण्यात आला असून शवविच्छेदनासाठी मृतदेह सावंतवाडी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला आहे.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.